शेतकरी मित्रांनो, रामराम. साग लागवडबद्दल आपण शोगाथा टाकलेली आहे. या ठिकाणी जर तुम्ही साग बघत असाल तर हा बांधावरती लावलेला आहे. जवळजवळ 3,500-4 हजार झाडं या शेतकऱ्यांनी लावलेले आहेत. या साईडला तुम्ही जर बघत असाल तर या ठिकाणी एकही जागा सुटणार नाही अशा पद्धतीने यांची शेती आहे. तर बेड करून आणि डोंगर फोडून या ठिकाणी झाडं लावलेली आहेत. तर हे संत्र्याचे झाडं दिसते तुम्हाला. संत्र्याची हाईट जी आहे ती ही हाईट जवळपास 2.5 वर्षामध्ये एवढी गाठलेली आहे. खूप चांगला मेहनत, हां, पैसे भरपूर लागले हे खरं आहे, पण त्याच पद्धतीनं त्यांचा पैसे लावून नाही तर झाडांची सुद्धा निगा तेवढी ठेवावं लागती तरच झाडं येतात. कारण की हलकी जमीन आहे, 2-4 दिवस जरी पाण्याचा प्रश्न इकडे तिकडे झाला तर तुम्हाला माहिती काय होते. जर हाईट बघत असाल तर संत्र्याची हाईट जवळजवळ 10-10 फुटापर्यंत संत्रे या ठिकाणी वाढलेले आहेत. आणि हा जो क्षेत्र आहे पूर्ण, हे क्षेत्र आहे 32 एकरचा नंबर, पूर्ण माळरान आणि याच्यावरती याच शेतकऱ्याचे फक्त हिरवेगार झाडं, 2 बोर आहेत या ठिकाणी पाणी जाण्यासाठी जागजागीवर अशा नाल्यासुद्धा केलेल्या आहेत, त्यामुळे रोड खचू नये, रान खचू नये. आणि 32 एकरला एका वेळी 22च्या मोटरीनी, 22 HPच्या मोटरीनी पाणी जातं आहे. नेटाफिमचं ठिबक त्यांनी वापरलेलं आहे. खरंच खूप मन लावून खर्च केलेला आहे आणि मन लावून शेतीसुद्धा केलेली आहे आणि मन लावून त्यांनी झाडंसुद्धा आणलेले आहेत. तर व्हिडिओ नवीन बघत असाल चॅनल सबस्क्राईब करा. त्यांची मुलाखत मी घेतलेली आहे, तो व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. यूट्यूब चॅनल बघत असाल आणि फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. आज दिवसभर या ठिकाणी जलताराचे जे मार्कआउट आहे हे मार्कआउट शेतकऱ्यांनी वाया सरांनी, पुरुषोत्तम वाया सरांनी केलेलं आहे. या शेतकऱ्यांनी 800 फुटाचे 2 बोर आणि 2 विहिरी जवळजवळ 80-80 फुटाच्या, 90-90 फुटाच्या केलेल्या आहेत. त्याच्यावर सगळं चालू आहे. पण आता जलतारा पीठ, जलतारा प्रकल्प करून त्यांना पाणी प्रश्न मिटवायचा आहे. त्या कारणाने या क्षेत्रामध्ये पूर्ण JCBच्या सहाय्याने जलतारा जे गड्डे हे केलेले दिसत. चुन्याची लाईनसुद्धा तुम्हाला खाली दिसेल, ज्या लाईनीमध्ये आहे मार्कआउट झालेलं आहे. तर सविस्तर व्हिडिओ शेतकऱ्यांचा मी टाकलेला आहे. शेतीला त्यांना मी प्रश्न विचारला की आवड म्हणून करताय की व्यवसाय म्हणून करतात, कारण की एवढा पैसा लावून शेती करणं आपल्यासारख्याला हे दिवसा स्वप्न वाटेल, पण त्यांच्या गणितानुसार जी शेती त्यांनी केली ही पैसे मिळवण्यासाठी केलेली आहे.
व्यवसाय म्हणून त्यांनी ते म्हणे आम्ही पैसे लावलेले आहेत. तर या ठिकाणी झाडं जर बघितली बरं, दुसरी गोष्ट आपण या ठिकाणी 32 एकरचा हा भाग हिरवागार, झाडाची क्वालिटी तुमच्यासमोर काळेखाप झाड दिसत आहे ते. त्याच्याच पलीकडे हे शेतकऱ्याचे आपल्या झाडं आहेत 20 बाय 20वर पिवळे चुटूक पडलेले आणि याची ग्रीनरी फक्त 2.5 वर्षे झाडं आणि वाढ जवळजवळ 10 ते 12 फुटापर्यंत झाड आणि ते हे डोंगर कोरून हे झाडं केलेले आहेत. पैसे लावणारे भरपूर असतात, पण पैसे लावूनसुद्धा झाडाला निगा ही ठेवावं लागते, तरच एवढाले झाडे आणू शकतात. आपल्या भागामध्ये बऱ्यापैकी सपाटीकरण आहे, तर अशी शेती पाहिल्यानंतर सर्वांनी विचार करायला पाहिजे, त्यात मीही येतो, मीही विचार करायला पाहिजे की आपण कुठं कमी पडतो. शेती पर्यटन केलं, शेती बघायला गेलं की ह्या बऱ्याचशा गोष्टी आपल्या लक्षात येतात की आपण बऱ्यापैकी मागं आहोत. आता हा नागपूरचा भाग आहे, नागपूरमध्ये जवळ आपल्यापासून एक 550 किलोमीटर लांब आपण आलेलो आहोत. आणि तुम्हाला हा दाखवण्याचा उद्देश असा की नक्कीच यातून आपण काहीतरी घ्यावं. डोंगर किती चिरलेला आहे तर तुम्हाला दिसेल. आणि ही पूर्ण जलतारा पुरुषोत्तम वायाळ सर यांची टीम आहे. हे जेसीबीवाले आहेत जे किती खड्डे केले त्याचा गणित जो आहे तो सांगत आहेत.
बिल्डिंग भी नहीं जोड़ा मैंने अभी इधर बुलाया करके बंद 2 घंटे हुए होंगे ना,
पूर्ण डोंगर कोरून शेती केलेली आहे. हे जे झाड आहे हे पूर्ण साहजिकच आहे, हे टिश्यू कल्चरचंच साग असायला पाहिजे. साग शेतीमध्ये लावायला परवडत नाही असं प्रत्येकाचे गणित आहेत, प्रत्येकाने सांगितलेलं आहे. बांधावरती साग लावायला सुद्धा बरेच जण म्हणतात की भुरी येते, पण निसर्ग सौंदर्य काय म्हणतात ते या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल की कशा प्रकारे सागाची झाडं लावल्यानंतर निसर्ग कसा दिसतोय. झाडाची उंची आपण ज्या ठिकाणाहून आलो त्या ठिकाणची आणि या ठिकाणची तुम्ही लक्षात घ्या किती आहे. आपण ह्या सूर्यापासून आलेलो आहे सध्या, सूर्य दिसतो तिथून, सूर्यापासून म्हणजे सूर्य दिसतो तिथून. आणि आता हा प्लॉट बघा, तुम्हाला शेवटला जो पायथ्याला प्लॉट आहे तो दाखवतो. त्याची उंची जर तुम्ही बघितली तर खरंच जवळपास 10-12 फुटापर्यंत ते झाडं आहेत, त्यांची उंची तुमच्या लक्षात येईल. ही सागाची एका वर्षातली उंची आहे, पण याच्यानंतर शेतकऱ्यांचा अनुभव साग लागवड शोकगाथामध्ये आपण टाकलेला आहे. ते किती वाढले, किती कशा प्रकारे वाढले, नंतर कसे वाढले, तर ते वाढत नाहीत, हे आपला अनुभव आहे.
या ठिकाणी सीताफळ लावलेले, कारण त्या ठिकाणी संत्रा लावायला जमत नव्हता म्हणून. तर
मला का कळत होता का, पण शिकू शिकू
आता या ठिकाणी शेवटला आलेलो आणि ते झाडं तुमच्या लक्षात येईल.
महाबळेश्वरला घेतली होती का जमीन?
हे झाडं आहेत
आपल्याला क्रशर बी टाकता येते पप्पा.
त्या झालेल्या याचं एक घेऊन टाकू ना दीपकराव
बघा. हो लगेच. तर चला सर.
लावणीकडं.
तर हे जे झाडं आहेत हे जवळपास 12 10 12 10 12 फूट उंच असलेले 2.5 वर्षाचे संत्र्याचे झाडं आहेत. 2 बोर 2 विहिरीवर आधारित ही शेती. आता जलतारा प्रकल्प या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. सर हा बघायचा ना,
हो ना, हा बघून घेऊ ना आपण एकदा येऊन नका उतरू.
चल या या हो या तिकडून. तर हा झालेला आहे जलतारा प्रकल्प. बऱ्यापैकी व्हिडिओ 7 मिनिटात खाली आलो मी. तर हे पूर्ण क्षेत्र आता पायाखाली घातलेलं आहे. तर हा जो खड्डा आहे हा खड्डा आहे जवळजवळ 7 किती फूट गेला सर? हा 6 फूट खोल हा खड्डा झालेला आहे.
6 फूट
आणि हा 6 फुटामध्ये आता हे जे दगड आहे हे बरोबर ॲक्युरेट त्यांनी टाकलेले. आता याला बुजवायचं नाही, हे असंच ठेवायचं आहे, जेणेकरून इकडचं जे येणारं पाणी आहे हे इकडचं येणारं पाणी पूर्ण या गड्ड्यामधून समोर येईल. अजून समोर एक खड्डा लावलेला आहे, त्याचं मार्कआउट टाकलेलं आहे, अजून ते झालेलं नाही. तर या ठिकाणी परत आलात,
खूप परफेक्ट बनलेला आहे बरं का, खूप परफेक्ट.
चांगला बनला आहे ना?
बघा ना तुम्ही काय स्मार्ट दिसायला लागलाय तो,
हां <laughs> समाधान समाधान वाटतं.
किती समाधान वाटतं हे पाहिल्यावर.
किती लिटर पाणी जाईल सर याच्यात?
काय हिशोब सांगावा पाण्याचा,
हां हां
पाण्याला अगणित हिशोब आहे. कॅल्क्युलेशन सांगितलं तर परत शेतकऱ्यांना वाटतं की असं असू शकतं का, बरोबर आहे का?
हां बरोबर.
त्यामुळं फक्त एक सांगू इच्छितो माझ्या शेतकऱ्यांना की जेवढं पाणी अगोदर इथं पावसाचं पडत होतं 4 महिने, अतिवृष्टीचा भाग आहे हा, विदर्भातला मेन सेंटर पॉईंट आहे. हे मालक सांगत होते की इथं कमीत कमी 1500 ते 2000 मिलीलिटर पाऊस पडतोय आणि हे सगळं पाणी अगोदर वाहून जायचं. 800 फूट बोर येतं 2-2, आणि मग आज आता ह्या खड्ड्यातून लाखो करोडो लिटर पाणी जमिनीच्या पोटात जाणार आहे की ज्याचं मोजमाप आपण करू शकणार नाही. आणि प्रत्येक आलेल्या पावसाचं पाणी, दुसरा पाऊस आला त्याचं पाणी, आणि 2 वर्षाच्या नंतर ह्या झाडांना, आता आम्ही हे खोदत असताना झाडाच्या मुळ्या, दीपकराव ह्या मुळ्या दाखवा ना, ह्या झाडांच्या मुळ्या इथपर्यंत आलेल्या आहेत.
तुझं झाडाला
आता ह्या मुळ्यांना पूर्ण या जमिनीच्या खाली ओलावा निर्माण होईल आणि ह्या मुळ्या या ओलाव्यामध्ये एवढ्या काही याची ग्रोथ होईल आणि जो आच्छादन किंवा जो ओलावा जलतारामुळं या संत्र्याच्या बागेमध्ये निर्माण होणार आहे, मी खात्रीलायकरित्या म्हणजे तांत्रिक दृष्टिकोनातून हे तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की या झाडांची क्वालिटी ही अत्यंत सुंदर अशी क्वालिटी राहणार आहे. तर हा एक जलताराचा परिपूर्ण झालेला शोषखड्डा मुद्दाम होऊन आपण शेतकरी बांधवांना दाखवत आहोत. मला मनस्वी आज खूप आनंद होतो. 550 किलोमीटर रात्रीचा प्रवास करून आम्ही नितीनजींच्या शेतात आलोत. सकाळी 9 वाजता त्यांच्या बुटीबोरीच्या फार्मवर 10.5 एकरमध्ये आम्ही जलतारा केला आणि तिथून तिष्टी म्हणजे 60 किलोमीटरवर आमची टीम आली आणि जवळपास 32 एकरमध्ये मार्किंग करून इथल्या कामाला सुरुवात केली आहे. हा पहिला शोषखड्डा पूर्णपणे तयार झालेला आहे. 4 बाय 4, 6 फूट खोली, डोंगरावरचे गोलगोटे हे परफेक्ट, ज्याला म्हणतो की अत्यंत तांत्रिकदृष्ट्या योग्य जलताराचा शोषखड्डा म्हणजे हा आहे. बरोबर मुरमापर्यंत त्याला खाली नेलंय, बरोबर त्याच्यामध्ये 1.5 ब्रास हा गोलगोट्याचा दगड टाकलेला आहे. जे पाणी येईल ते पाणी याच्यातून अक्षरशः तुम्हाला मी सांगतो, मी आमचे किशनजी आहेत इथं, ज्यावेळेस पावसाळा सुरू होईल त्यावेळेस याचे व्हिडिओ करून आम्हाला पाठवा की कसं पाणी जमिनीमध्ये चाललेलं आहे. तर शेतकऱ्यांना मी हे सांगू इच्छितो आणि शेतकरी हे स्वतः करायला लागलेत, कोणत्या योजनेची वाट पाहत नाहीत. जे काही एक मानसिकता आहे की धरण व्हावं, त्याच्यानंतर बंधारे व्हावेत, नदी नाले बाजूला असावेत, अहो कशाचीच गरज नसू द्या. जर तुमच्या 32 एकरमध्ये आज जवळपास आम्ही फळबाग असल्यामुळं इथं एकरी प्रत्येक ओळीमध्ये आम्ही 2-2 शोषखड्डे केलेले आहेत. तर या 32 एकरामधलं हे चित्र एक वर्षाच्या नंतर तुम्हाला पूर्ण बदललेलं दिसेल. मला सांगायचं आहे एक एक की शेतकऱ्यांनी स्वतःहून जर मनावर घेतलं तर अत्यंत कमी खर्चामध्ये, कमी साधन सामुग्रीमध्ये तुमच्या शेताला परमनंट पाणीदार करणारा हा प्रकल्प आहे. परत मला तुम्हाला सांगायचं आहे किसनजी, आता हे तयार झालं आहे, येणाऱ्या पावसाळ्यातल्या 4 महिन्यामध्ये याच्यामध्ये पाणी जाऊन मुरणार आहे, पण पाण्यासोबत माती वाहून येईल, म्हणून माती कडी कोपऱ्याला बसल. तुम्हाला असं वाटेल की याच्यावर मातीचं आच्छादन आलेलं आहे. आणि मग दरवर्षी पावसाळा संपला की 4 महिने तर पावसाळ्यामध्ये माती जाऊन जरी बसली, परत पाऊस आला ती मातीला वर ठेवतं, पाणी पाणी खाली जातं. हा माझा 5 वर्षापूर्वीचा अनुभव आहे, मी स्वतः याचं संशोधन केलेलं आहे, त्यामुळे मी अनुभवानं सांगतो तुम्हाला. पण दरवर्षी याचं मेंटेनन्स करायचं, ज्याला आपण सर्व्हिसिंग म्हणू.
कशी उन्हाळ्यामध्ये या खड्ड्याला 5-6 फूट माती जिथपर्यंत गेलेली आहे तिथपर्यंतचे दगडं काढून घ्यायचे. त्याला टिकावं लागल, खोरं लागल, पहार लागल, टोपलं लागल. बस उन्हाळ्यातल्या एप्रिल मे महिन्यामधल्या कडक उन्हामध्ये हे वाळू घाला सगळीकडून टाकून देऊन, सगळी माती साफसूफ करून घ्या, मधली सर्व्हिसिंग करून घ्या, सगळी साफसफाई करून घ्या आणि परत ते दगडं टाका. म्हणजे मोटरसायकलची सर्व्हिसिंग जशी आपण कार्बोरेटर धुवून करतो, जसं फिल्टर धुवून करतो, तसं याची सर्व्हिसिंग करायची. परत 4 महिन्याच्या पावसाला आणि पाण्याला खाली न्यायला तो तयार होईल. असं दरवर्षी शेतकरी मित्र करा, एकदाच खर्च करायचं काम आहे. लागलं काय याला माहिती आहे? एक JCB machine, 1.5 tractor, दगड. आणि आमची टीम, आम्ही जे काही आलो आहे इथं मार्गदर्शन केलं आहे, मार्किंग केल्यात परफेक्ट पॉईंटला, तुम्हाला सगळं समजून सांगितलं आहे, मेंटेनन्स कसं करायचं हे समजून सांगितलं आहे. तर बस ही पद्धत आहे. म्हणून शेतकरी मित्रांना परत सांगतो, कुणालाही करायचं असेल बिनधास्तपणे आम्हाला फोन लावा, वेळ घ्या, तारीख घ्या. प्रबोधनाचे कार्यक्रम गावात घ्यायचे असतील, कार्यशाळा घ्यायच्या असतील, सदैव शेतकऱ्यांच्या सेवेसाठी मी आणि आमची जलताराची टीम आहे. आणि तुमच्यापर्यंत पोहोचून देणारं खरं माध्यम आणि जलताराला या उंचीवर नेणारं माध्यम म्हणजे आपली शेती आपली प्रयोगशाळा आणि दीपक बुनगे. विदर्भामधला हा एक पर्यटनाचा, आम्ही जलताराचं, जसं माझं वाटूर जलताराचं जन्मभूमी आणि संशोधन स्थळ आहे, आज लाखो शेतकरी तिथं पाहायला यायलेत, तसं पुढच्या वर्षापासून विदर्भातले शेतकरी तिष्टीच्या फार्मवर, आमचे मित्र नितीनजी वैद्य यांच्या फार्मवर पाहायला येतील. आणि खरंच काय अनुभव आलेला आहे त्यांना. आज 800 फुटाचा बोरवे तुमचा कसा चालतो, इथं त्यांनी 38 लाख रुपये खर्च करून शेततळं बांधलंय. ते मला म्हणत होते, सर तुम्ही जर मला एक वर्षापूर्वी भेटले असते तर माझे 38 लाख वाचले असते. आणि खात्रीलायक सांगतो, वाचलेच असते. कारण आज इथे कृत्रिम पाणी साठा केलेला आहे, आपण भूगर्भातल्या पाणी साठ्याला वाढवतोय. आणि त्यांना हे दिसून जाईल एक वर्षाच्या नंतर, त्यांचे MD येतं किसनजी चौधरी म्हणून, मी त्यांच्या समोर खात्रीलायक सांगतो दीपकजी तुमच्या साक्षीनं की तुमची एक विहीर, मी म्हणलो ना तुम्हाला की एक वर्षाच्या पावसाळ्याच्या सीझनच्या नंतर तुम्ही चमत्कारिक अनुभव घेताल आणि 2 वर्षाच्या नंतर तर विहीर, एक विहीर 32 एकरला तुमच्या पाणी पुरवाल. कारण जमिनीचा पाणीसाठा एवढा वाढणार आहे आणि जलतारानं पाण्याची FD करण्याचा हा मार्ग आहे. ठीक आहे, तर शेतकरी मित्र खूप खूप धन्यवाद. दीपकजी बोलतील.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा आणि अशी जलतारा प्रकल्प आपल्याकडे करा. गरज पडली तर त्यांचा नंबर दिलेला आहेच, त्यांच्यावर फोन करा, सविस्तर माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर सध्या थांबतो. राम राम.
राम राम, जय गुरुदेव.